कुठलाच पर्याय नाही आहे, त्यामुळे असा स्ट्रगल करत घरी जावं लागतं. घोडबंदर अहमदाबाद हायवे आहे जो आपला, त्याची दृश्य <laughs> पूर्णपणे पाण्याने तो जाम झाला आहे आणि पूर्णपणे बघू शकता तुम्ही की वाहतूक कोंडी एवढी झाली आहे. तर ही लोक एवढी सगळीजण आम्ही चालत जातोय, अजिबात पाणी नाही आहे.
भेटलाय. पाऊस आहे म्हणून हा पॉइंट भेटलेला आहे.
पाणी, हा पाणी असतं तर गोष्ट वेगळी आहे, पाणी अजिबात नाही आहे कुठेच. तर गाडी पुढपर्यंत ॲटलिस्ट नेक्स्ट स्टेशन आहेत जे कुठलं आहे,
पुढचं जुचंद्र.
जुचंद्रपर्यंत तरी ट्रेन येऊ शकत होती, पण ती नाही आणली. कामणगाव करून आहे तिथेच थांबवली आणि तिथून आता ही लोक एवढी सगळीजण आम्ही चालत जातो.
आणि विषय
नमस्कार मंडळी, मी प्रेरणा. तर आज आपल्या चॅनलला एक इतर ठिकाणचे व्हिडिओ न येता सेन्सिटिव्ह विषय आहे. मी कर्जतसाठी शूटला गेलेली आणि येताना दिवा लोकल पकडली जी वसईला सोडते आणि गाडी पाऊस असल्यामुळे मध्येच कामणगावला सोडण्यात आलाय आणि तिथून सगळी लोक आता ही चालत जात आहेत. जे नॉर्मल लोक आहेत त्यांचं ठीक आहे, पण त्याच्यात जे ज्येष्ठ नागरिक आहेत, प्रेग्नंट बायका असतात, ते त्यांच्याकडे ओझं असतं, म्हणजे जड सामान आहे, ते कसं काय ह्याच्यातून सर्व्हाइव्ह करणार आहे? एवढं लांब आता सगळेजण चालत जातात ह्या भर पावसात भिजत. तर चला बघूया. तर मंडळी असंच आहे, आपण जेव्हा वोटिंग करतो तेव्हा आपण लक्ष देत नाही, आज मस्तपैकी वोटिंग करतो आणि नंतर मग आपल्याला असा स्ट्रगल करावा लागतो. त्यामुळे वोटिंग करताना नेहमी लक्षात घ्या की कोणाला वोटिंग केलं पाहिजे, जेणेकरून असा स्ट्रगल, हा या स्ट्रगल असा करायला भेटणार नाही. आता हा एवढा चालत जायचंय, आता कुठपर्यंत काय आहे, पाणी कितपर्यंत आहे काहीच अंदाज नाही.
हा पण गाडी कशी माहिती आहे मला काय म्हणायचं आहे की गाडी पुढे पण येऊ शकत होती, पण सरकारी काम 12 महिने थांब त्यातला प्रकार, त्यांना फक्त आराम करायचा असतो.
पुलावरून चालत येतोय. हा
सरकारी जे जॉबला असतात त्या लोकांना आराम करायचा असतो. पुढे काय पाणी वगैरे काय नाही आहे, पण आपलं कुठेतरी आपलं काहीतरी पॉईंट भेटला आहे.
पाणी तर पटरीमध्ये अजिबात नाही, ट्रॅकला अजिबात पाणी नाही आहे.
पाऊस आहे म्हणून हा पॉईंट भेटलेला आहे.
पाणी, हा पाणी असतं तर गोष्ट वेगळी आहे, पाणी अजिबात नाही आहे कुठेच. तर गाडी पुढपर्यंत ॲटलिस्ट नेक्स्ट स्टेशन आहेत जे कुठलं आहे,
पुढचं जुचंद्र.
जुचंद्रपर्यंत तरी ट्रेन येऊ शकत होती, पण ती नाही आणली. कामणगाव करून आहे तिथेच थांबवली आणि तिथून आता ही लोक एवढी सगळीजण आम्ही चालत जातोय.
आणि विषय आता विशेष म्हणजे काय माहिती आहे याच्यामध्ये काही लोकांचं सामान पण आहे.
आता हे काय नवीन आणि ही गोष्ट काय नवीन नाही, मुंबईकर हे कितीतरी वर्ष हा स्ट्रगल करतायत, पण हा स्ट्रगल कधी थांबणार आहे मुंबईकरांचा काय माहिती नाही, पण हा स्ट्रगल लवकरात लवकर थांबला पाहिजे. किती दिवस असा स्ट्रगल करायचा आपण, हा जनतेच्या मनातला विषय आहे.
बुलेट ट्रेन आलेली आहे, पण अजूनपर्यंत इकडे काय व्यवस्थित सोय काय केलेली नाही. तोच जो हजारो कोटी रुपये जो खर्च केलेला आहे ना बुलेट ट्रेन वरती, तो जर इकडे लावला असता ना, काहीतरी दिमाग लढवला असता ना.
बघा, जॉब सकाळी 5-5ला लोक 5-5 6-6 वाजता जॉबवरून निघतात आणि त्यांचा स्ट्रगल बघा, हा त्यांचा स्ट्रगल आहे.
बोलतो की काय पण बोल ना, पाठीमागे पण दाखव.
पाठी पण लोक चालत येतात, बरीचशी लोक पुढे गेली आहेत.
ज्यांचा स्पीड आहे त्याप्रमाणे लोक चालतायत, पण ज्यांचा काही प्रॉब्लेम असेल पायाचा किंवा जे ओझं असेल अंगावर किंवा जे सामान वगैरे जास्त जड वाहतूक करतायत त्यांचं काय ह्या पावसात? आता ही सगळी कामावरची कॉलेजची महिला मंडळ आहे किंवा आपलं पुरुष लोक आहेत, ती सगळी कामावरून सुटलेली आहेत आणि ती घरी जात आहेत आता ह्या पटरीतून चालत चालत. तर चला बघू पुढे पण काय अजून अवस्था आहे.
भयानक असं पाऊस चालू आहे ते.
हे पटरीवरनं चालणं कितपत सेफ आहे मला नाही माहिती, पण हे माझ्या मते तरी अनसेफच आहे. आणि कितपत चालायचं अजून, आता अर्धा तास होत आला आम्ही चालतोय कंटिन्युअसली, कधी पुलावरून कधी खड्यांमधून, काय माहिती नाही. चला बघू जुचंद्र कधी येते, अजून जुचंद्र आला नाही.
आमदा बोल बोल.
आता आपण ही जी दृश्य बघतोय ती घोडबंदर अहमदाबाद हायवेची आहे आणि पूर्णपणे पाणी एवढं जाम झालंय की पुढे गाड्या पण जात नाहीत आणि पूर्ण वाहतूक कोंडी झाली आहे. तर मंडळी आता आपण बघतोय ही घोडबंदर अहमदाबाद हायवे आहे जो आपला, त्याची दृश्य <laughs> पूर्णपणे पाण्याने तो जाम झाला आहे आणि पूर्णपणे बघू शकता तुम्ही की वाहतूक कोंडी एवढी झाली आहे आणि भरपूर प्रमाणात इथे पाणी साचलं आहे. परत त्याच्यात ते पोलीस आहेत सहकार्य करण्यासाठी लोकांना. आणि वाहतूक कोंडी बघा, ही बघा वाहतूक कोंडी आणि पाणी बघा, हे बघा दूरवर पाणीच पाणी दिसतंय, त्यात झालेली ही वाहतूक कोंडी आहे. म्हणजे लोकांनी जायचं तर जायचं कसं घरी? नाही रेल्वे तुमची चालू आहे, नाही तुमचा हायवे चालू आहे, नक्की जायचं कसं लोकांनी? जे कामावर गेले आहेत त्या लोकांनी घरी तरी कसं जायचं? कुठलाच पर्याय नाही आहे, त्यामुळे असा स्ट्रगल करत घरी जावं लागतंय.
ये ये ही.
लोकांचा बचाव कार्य चालू आहे, लोकांना सुरक्षितरित्या बाहेर काढण्यात येत आहे इथून.
पूर्ण वाट लागली या साईडला, बघू शकताय.
आतापर्यंतचा हा तिसरा पूल आपण क्रॉस करतोय.
या.
किती पूल अजून क्रॉस करायचे, अजून तो स्टेशन काय आलेला नाही. सावकाश या. सावकाश या, न्यूज आहे.
हो हो.
तर मंडळी, असाच प्रवास सुरू होता. सगळीजणं त्या पटरीतून चालत चालत, काही जणं जुचंद्राला गेली, काही जणं वसईपर्यंत गेली. आणि लिटरली एवढा पाऊस नंतर जोरात चालू झाला की मला फुटेज घ्यायला पण मिळालं नाही. पण मंडळी, ह्या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतंय मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.